वंचितचा काँग्रेसला पाठिंबा, पण राष्ट्रवादी आणि शिवसेनेला पाठिंबा नाही. आत्ताची मोठी बातमी. वंचितचा काँग्रेसला पाठिंबा, पण राष्ट्रवादी आणि शिवसेनेला पाठिंबा नाही. नमस्कार. वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे. त्यांनी पत्रात असे म्हटले आहे की, 17 मार्चला मुंबईतील भारत जोडो न्याय यात्रेच्या समापन महासमारोहात तुम्हाला आणि श्री राहुल गांधी यांना भेटून आनंद झाला. आपण त्या दिवशी विस्तृत संभाषण करू शकलो नाही आणि म्हणूनच आज मी तुम्हाला पत्र लिहित आहे. निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर झाले असून महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही चर्चेसाठी किंवा बैठकीसाठी आमंत्रित न करता सातत्याने बैठका घेत आहे. शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांनी महाविकास आघाडीच्या झालेल्या अनेक बैठकीत वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींचे म्हणणे ऐकून घेण्यास नकार दिला असून महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला दिलेल्या असमान वागणुकीमुळे आमचा या दोन्ही पक्षांवरचा विश्वास उडाला आहे. वंचित बहुजन आघाडीचा मुख्य अजेंडा तोच आहे, फॅसिस्ट, फुटीरतावादी, लोकशाही विरोधी भाजप RSS सरकारला पराभूत करणे. या विचाराने मी महाराष्ट्रातील 7 जागांवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. मी तुम्हाला विनंती करतो की मला महाविकास आघाडीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला देण्यात आलेल्या कोट्यातून 7 मतदारसंघांची नावे द्यावीत. तुमच्या पसंतीच्या या 7 जागांवर तुमच्या पक्षाच्या उमेदवारांना आमचा पक्ष पूर्ण मैदानी आणि धोरणात्मक पाठिंबा देईल. वंचित बहुजन आघाडीकडून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला दिलेला हा प्रस्ताव केवळ सदिच्छांचाच नाही, तर भविष्यात संभाव्य आघाडीसाठीही मित्रत्वाचा हात देणारा असेल. धन्यवाद, असे प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिले आहे.